कुरुंदवाड येथील राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्थेने अल्पावधीतच सहकार क्षेत्रात आपले आदर्श स्थान निर्माण केले आहे. स्थापनेपासूनच पतसंस्था नफ्यात असून दरवर्षी सभासदांना 12% लाभांश मिळत आहे. ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यात मोलाची भूमिका बजावत असल्याचे पतसंस्थेचे संस्थापक तथा माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील आणि नूतन चेअरमन महावीर पोमाजी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
या 35 वर्षी या संस्थेचा संचालक आहे आणि काम करत असताना 1 लाख रुपयापासून आज 108 कोटी ठेवी संस्थेचे होते, त्याचा मला अभिमान आहे. आणि हे करत असताना मी अगदी संस्था माझ्या पण झोपून काम करतोय आणि त्याला सर्व संचालकाने मला एकमुखीनं पाठिंबा दिला आणि मी आणि आमचे मॅनेजर आदरणीय गजानवर साहेब यांनी एवढं मोठं चांगल्या प्रकारचं काम करत आहे तेही आणि सर्व संचालकांचा याला आमच्या पाठीमागं एकमुखी संचालक आमच्या मागे आहे, ते खरोखरच मला भाग्य वाटतंय. कारण सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना चांगलं काम करणाऱ्याची पाय ओढायची प्रवृत्ती भरपूर आहे, पण आमच्या संस्थेचे सर्व संचालक मंडळ अगदी ठामपणानं माझ्या मागे उभं आहे आणि एवढं मोठं काम करताना यापुढे देखील मला काम करायला हुरूप येईल.
पतसंस्थेचा व्यवसाय 175 कोटींच्या उंबरठ्यावर पोहोचला आहे. 107 कोटींच्या ठेवी तर 68 कोटी रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आले आहे. सलग 10 वर्षे बँको पुरस्कार स्थापनेपासून पतसंस्थेचा ऑडिट वर्ग अ कायम राखला आहे.
आणि सर्व संचालकांनी आमचं राजकीय ह्याच्यात काय हे असलं तर ते राजकीय जोडे बाहेर ठेवून आम्ही संस्थेत कामाला लागतोय आणि सर्व संचालक मिळून एकमुखी निर्णय घेऊन दादासाहेब पाटलांच्यावर आम्ही विश्वास ठेवलेला आहे. त्या विश्वासाला ते सार्थ राहून काम करतील, या पुढेही करत राहावेत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
यावेळी माजी chairman Kiran Alase, vice chairman Vijaykumar Jong, ज्येष्ठ संचालक जिनगोंडा पाटील, धनपाल कोतळी, अण्णासो गुदले, रावसो उगारे, दौलत कांबळे, श्रीमती सुषमा उपाध्ये, पद्मराणी पाटील, आयेशा बागवान, धोंडीराम चौगले आदी उपस्थित होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.